80 किलो तृतीय क्रमांकासाठी.
ए तो स्कोअर बोर्डच्या समोरचा बाजूला सर.
यानंतर 60 किलो ग्रीको रोमनमधील विजेते पैलवान सिद्धराम कारभारी, ऋषिकेश दळेकर, शंतनू धुमाळ, तुषार साळुंके. 60 किलो ग्रीको रोमनमधील विजेते पैलवान यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठाच्या समोर येऊन उभं राहायचं आहे. या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सिद्धराम कारभारी, सोलापूर जिल्हा,
80 किलो प्रथम राऊंड, प्रथम bronze medal bout. Saksham Sandbhor red कास्टूम चला.
Rishikesh Dalekar, Kolhapur जिल्हा,
अनिकेत येलमाटे लातूर ब्ल्यू कास्टूम चला.
चला 80 किलोचे मल्ल सूरज वारगुंचे नाशिक जिल्हा red costume, Rohit Karade Beed blue costume 80 kilo.
शंतनू धुमाळ, पुणे जिल्हा, तुषार Salunke, Sangli जिल्हा.
चला दोन्ही मल्ल. रोहित काराडे, रोहित काराडे बीड आहे का? रोहित काराडे बीड आहे का?
सक्षम सांडभोर पहिला पुकार. अनिकेत येलमाटे लातूर पहिला पुकार.
सूरज, सूरज. चालू कुस्तीनंतर Rohit Ajbe Ahmednagar red costume, Vishal Thaware Solapur blue costume तयार राहायचंय. 80 किलो.
पुढची दुसरी bronze medal bout
Siddharam Karbhari,
Prakash Ajbe
त्यानंतर त्याच्या बाजूला ऋषिकेश दळेकर,
Solapur red costume, Yash Patil Kolhapur शहर ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय.
Shantanu Dhumal आणि तुषार साळुंके. सोमनाथ दुधारे यांना विनंती करतोय, सोमनाथ पाटील दुधारे घ्या.
आणि 80 किलो सुवर्ण आणि रौप्यासाठी समीर पाटील कोल्हापूर जिल्हा red costume, Parab Mali Sangli blue costume तयार राहायचंय.
पुंजाराम घनवट, भानुलाल पहाडिये. हा, त्यानंतर अंबादास अवताडे, अंबादास भाऊ अवताडे कुठे आहेत?
पुढील कुस्तीसाठी तयार राहायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सक्षम सांडवर कांस्य पदकाचा मानकरी, अभिनंदन.
झालेल्या कुस्तीमध्ये सूरज वारुंगसे नाशिक जिल्हा विजयी.
प्रतीक आजबे रेड कास्टूम मध्ये चला, यश पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम मध्ये चला.